आजकाल आपण बघतो की प्रत्येक व्यक्तीला बिझनेस करायचा आहे, पण बिझनेस स्टार्ट करणं तितकं सोपं राहिलंय का? मला तर नाही वाटत, कारण की आधी कॉम्पिटिशन कमी होती, आता खूप कॉम्पिटिशन वाढली आहे. पण अशातच सगळ्या गोष्टी स्केल करणं, रेलेव्हंट राहणं आणि काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत या गोष्टीला खूप महत्त्व आलंय. आणि बरेचसे लोक आपल्याला सांगत असतात की हे कर, ते कर, पण आपण किती गोष्टींवर विश्वास ठेवायचा हे आपल्या हातामध्ये आहे. आणि this is a game changer, कारण की आपल्याला कधी कधी खूप काही गोष्टी खोट्या पद्धतीने सांगितल्या जातात आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि विश्वास जेव्हा आपण ठेवतो त्या पद्धतीने आपण ते करत राहतो आणि कधी कधी ह्या गोष्टी बिझनेसला डॅमेज करतात. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगणार आहे की एक जे खोटं आपण ते नेहमी ऐकून घेतो किंवा आपल्याला त्याबद्दल खरं वाटतं, तर ते आहे म्हणजे की तुम्ही पॅशनेट असायला पाहिजे. तर मला नाही वाटत बिझनेस करायला पॅशनची गरज नसते. बिझनेस करायला तुमच्या एन्थुझियाझममध्ये कोणी लक्ष देत नसतं. तुम्ही किती एन्थुझियास्टिक आहेत, तुम्ही कशा पद्धतीने करणार आहे, तुम्ही कसे दिसतात, कसे राहतात, या गोष्टींकडे काहीही उपयोग नसतो बघून. कारण की आपण खूप गोष्टी पाहिल्या आहेत, खूप फ्लॅशी लोकं पाहिले आहेत, सोशल मीडियावर खूप स्केलेबल वाटतात, पण अक्षरशः प्रोडक्टमध्ये दम नसतो, काही खोट्या दृष्टिकोनातून त्यांनी केलेलं असतं आणि अशातच बिझनेस सफर होतो. तर मला सांगायचं हे की पॅशनेट असणं वाईट नाही आहे, पण तुम्ही लोकांचे काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत हे तितकंच महत्त्वाचं आहे. जर का लोकांना सोल्युशन्स मिळत असतील तर लोक तुम्ही पॅशनेट आहात किंवा नाही आहे, तुम्ही त्यांच्याशी बोलतायत नाही बोलत आहे ह्याबद्दल लोक बघत नाही. कारण की जर का आपण ऑनलाईन शॉपिंगचं एक उदाहरण घेतलं तर कित्येक लोक आपण म्हणजे की आपण अमेझॉनच्या फाउंडरलाही भेटलो नाही किंवा नायकाच्या फाउंडरला भेटलो नाही, तरी पण आपण त्यांच्याकडून बाय करतोय. तर ह्याचं मूळ कारण म्हणजे की आपण ते आपले समस्या किंवा जे काही आपले प्रॉब्लेम्स आहे किंवा आपल्याला जे प्रोडक्ट रिक्वायरमेंट आहे ते आपल्याला गरजा पुरवतायत आणि त्याच्यामुळे आपलं बाईंग होतंय. सो जर का आपण म्हटलं की ते किती पॅशनेट आहे किंवा त्यांनी काय केलंय, तर ह्याबद्दल काही रेलेव्हन्स नसतो. सो आपल्याला हे माहिती पाहिजे की आपण लोकांसाठी काम करणार आहोत आणि आपला प्लॅन काय आहे. कारण की प्लॅन पेपरवर असतो. फक्त पॅशन बघून बिझनेस करणार आहेत किंवा कुणीतरी काहीतरी एक बिझनेस ओपन केलाय म्हणून तोच मार्केटमध्ये चालेल आणि तुमच्या रिजनमध्ये चालेल असं होत नाही. सो आपल्याला हे माहिती पडलं पाहिजे की बाबा मला जेव्हा बिझनेस करायचा आहे तर मी कुठल्या गोष्टींना फोकस करणार आहे, माझ्याकडे वर्किंग कॅपिटल आहे का नाही, किंवा मी बँकेकडून लोन घेणार आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण जर का एक थॉटफुली प्लॅन केलं तर मला वाटतं की बिझनेस खूप सरळ आणि सोप्या पद्धतीने होऊ शकतो. कॉम्प्लेक्स आपण करतो कारण की आपण अनेक लोकांचं ऐकत राहतो आणि कधी कधी त्या गोष्टी खोट्या असतात. दुसरं गोष्ट म्हणजे की तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायला एक प्लॅन पाहिजे. तर प्लॅनची गरज नसते, तुम्हाला एक क्लॅरिटी पाहिजे असते. कारण की जर का सगळ्या गोष्टी पेपरवर आहेत पण तुम्ही एक्झिक्यूटच नाही केलं तर काय करणार आहे? आणि असं बऱ्याच वेळा होतं, कारण की जेव्हा आपण बँकेकडे जातो, एक प्रोजेक्ट रिपोर्ट घेऊन जातो की मला हे करायचं आहे, माझा बिझनेस असा राहणार आहे, माझी ही ग्रोथ होणार आहे, आणि तो फक्त पेपरवर असतो, पण रिअल एक्झिक्युशन झालंच नाही. तुम्ही तुमची जर का टीम बनवली नाही, तुम्ही तुमच्या प्रोडक्टमध्ये जर का विश्वास ठेवला नाही, तुमच्या सर्व्हिसबद्दल तुम्ही क्लॅरिटी दिली नाही कस्टमर्सला, तर कुठलाही प्लॅन किंवा कुठलाही काही स्ट्रॅटेजी वापरली तर तो बिझनेस स्केलेबल होऊ शकत नाही. आणि बिझनेस कधी स्केल होतो? जेव्हा तुम्हाला माहिती आहे की सगळ्या गोष्टीची तुम्ही सिस्टीम लावलेली आहे, तुमच्याकडे एक फ्रेमवर्क आहे, तुमच्याकडे एक मार्केटिंग प्लॅन आहे, तुमच्याकडे रिसोर्सेस आहे, तुमचं अकाउंट स्ट्रॉंग आहे, या सगळ्या गोष्टी जर का तुम्ही अंमलात आणलं तर बिझनेस नक्कीच ग्रो होऊ शकतो. तर प्लॅन म्हणजे तो पेपरवर फॅन्सी वाटतो, पण त्याचं एक्झिक्युशन कसं करणार आहे, तुम्हाला गाईड कोण करतंय, तुम्ही कुठलं प्रोडक्ट घेऊन येत आहेत, कुठल्या रिजनमध्ये काम करताय, कुणाबरोबर काम करताय, तुमच्या प्रोडक्टबद्दल लोकांची भावना काय आहे, हे जर का लोकांना कळालं ना तर तो बिझनेस ग्रो होऊ शकतो. कारण की आज इतके गोष्टी झालेल्या आहेत की एक प्रोडक्ट जर का घेतलं तर आपण एक म्हणजे म्हणतो ना की सुपर मार्केटमध्ये जातो तर एकच बिस्किट असतं, पण अनेक त्याचे टाईप्स असतात, म्हणजे की पार्ले झालं, टायगर झालं किंवा अजूनही कुठल्या तरी कंपनीचं असू शकतं. पण तुम्ही तेच प्रोडक्ट का घेता, पार्लेजीच का विकत घेतात? कारण की त्या ब्रँडवर तुमचा विश्वास आहे आणि ती लोकं म्हणजे मार्केटिंग करून किंवा ह्या सगळ्या गोष्टी करून पुढे येतात आणि त्याच्यासाठी ते ॲक्च्युअल जो प्लॅन असतो ना त्याच्यावर ते काम करतात. आणि not necessary ना तुम्ही जर काही कुठली तरी वर्बली ऑर्डर दिली की बाबा आपल्या टीमला हे करायचं आहे आणि त्यांनी जर का ते केलं त्याचा इफेक्ट दिसू शकतो. सो तुम्हाला एक बिझनेस प्लॅन पाहिजे किंवा खूप फॅन्सी स्ट्रॅटेजी पाहिजे किंवा तुमच्याकडे एक कुठला तरी एथिक्स बोर्ड पाहिजे की तुम्ही कसं करणार आहे, काय करणार आहे, काय काय गोष्टी करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची गरज नसते. जेव्हा बिझनेस आपण सुरू करतो तेव्हा लीस्ट रिसोर्सेस असतील तर ते तितकंच इम्पॅक्टफुल होऊ शकतं. कारण की आपल्याला जर का एक 500 रुपयाचं प्रॉडक्ट आहे तर तुम्हाला 600 रुपयामध्ये विकायचं आहे, ह्याच्यामध्ये तुमचा प्रॉफिट आहे आणि त्या प्रॉफिटमध्ये तुमची जी काही कॉस्ट आहे ती पण रिकवर झाली पाहिजे. सो ह्या सगळ्याचं गणित जर का तुम्हाला मांडता आलं आणि ते तुम्ही मार्केटमध्ये इम्प्लिमेंट केलं तर ते तितकंच फॅसिनेटिंग होणार आहे. सो लक्षात ठेवा की आपल्याला या सगळ्या गोष्टींवर काम करायचं आहे. आणि तिसरं म्हणजे की तुम्हाला खूप पैसा लागतो बिझनेस करायला. पैसा तर नक्कीच लागतो, कारण की जर का पैसा नसेल तर तुम्ही ज्या गोष्टी करायच्या आहे आज त्या करू नाही शकणार. जसे की तुम्हाला एक जर का तुमचा प्रॉडक्ट पोर्टफोलिओ वाढवायचा आहे की तुम्हाला ॲडिशनल सर्व्हिस द्यायची आहे तर त्यासाठी पैसे लागत असतात. पण खूप पैसा पाहिजे नाही. तुम्ही तुमची डिमांड पहिले किती असर्टेन करताय, त्यासाठी तुमचा सप्लाय चेन कशी आहे किंवा तुम्हाला स्टॉक ठेवायची गरज आहे नाही आहे, या सगळ्या गोष्टींचा जर का स्टडी केलं तर मला असं वाटतं की तुम्ही मिनिमम अमाऊंटवर सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि आजकाल झालं काय की जेव्हा आपण बिझनेस करायला जातो, आपण बँकेकडून लोन घेतो किंवा बँकेला अप्रोच करतो तर most of the times bank approve करते आणि ते जे कर्ज मिळतं त्याच्यातून लोक आपली पर्सनल स्पेंडिंग करतात, म्हणजे की गाडी घेतील, घरावर खर्च करतील किंवा अनेक काही अशा गोष्टी असतील त्याच्यावर ते स्पेंड करतात. सो बिझनेसचा पैसा आहे ना तो बिझनेसमध्ये राहिला पाहिजे. तुम्ही त्याच्यात भांडवल जर का गुंतवलं आहे बिझनेसमध्ये तर ते त्याच्याबद्दल गुड्स घ्या, सर्व्हिसेस द्या आणि त्या पद्धतीने ग्रो करा ना. कारण की बिझनेसचा पैसा जर का बाहेर जात असेल तर तुमचं नक्कीच नुकसान होणार आहे किंवा तुम्ही त्याच्यातून कॅश विड्रॉ करताय आणि तुमच्याकडे हिशेबच नाही की मी कुठे वापरले, काय केलं त्या पैशांचं, तर अशाने तुमचं जी काही ग्रोथ आहे ती डिरेल होणार आहे. सो ह्यासाठी पैसा नक्कीच लागतो, पण तुमची गरज किती आहे आणि त्या मार्केटला किती पैसा लागतो किंवा कुठल्या प्रॉडक्ट बरोबर तुम्ही काम करताय. Not necessarily की तुम्ही एक टॉपचंच प्रॉडक्ट निवडायचं आहे किंवा ब्रँडेड वस्तूंबरोबरच काम करायचं आहे. ठीक आहे, माझं प्रेफरन्स असू शकतं ब्रँडेड गुड्ससाठी, पण नॉन ब्रँडेड जर का ते प्रॉडक्ट असेल, आज माझी बाईंग कॅपॅसिटी बघून किंवा कस्टमरचे प्रेफरन्सेस काय ह्या गोष्टीबद्दल जर का तुम्ही स्टडी केला तर तुम्हाला मार्केटमध्ये अंदाज येईल की ह्या गोष्टीसाठी किती पैसा लागतो आणि मी किती पैसा त्याच्यामध्ये ओतू शकतो. सो वर्किंग कॅपिटल जेव्हा आपण डिमांड करतो बँकेकडून किंवा तुमचे कुठले रिलेटिव्स तुम्हाला जर का फंड करणार असतील तर नक्कीच तुम्ही या गोष्टींबद्दल विचार करा की किती पैसा मला लावायचा आहे आणि त्यामधून किती रिटर्न मिळणार आहे. कारण की जर का तुमचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट हे क्लिअर असेल तर मग तुम्हाला पुढचं गणित मांडता येणार आहे, तुम्हाला स्केलेबिलिटीचा विचार करता येईल, तुम्हाला डायव्हर्जन ऑफ फंड्स करता येईल, कारण की तुम्हाला टीम पण बिल्ड करायची आहे. तुमचं मार्केटिंग झालं, सेल्स झालं, फिनान्स झालं, अकाउंट डिपार्टमेंट झालं, हे सगळ्या गोष्टी अलाइड असतात, ऑपरेशन्स असतात, सो ट्रान्सपोर्ट आलं, तर ह्या गोष्टींसाठी आपल्याला पैसा लागतो. आणि सगळ्या गोष्टी आपण करायच्या आहे का? नाही, काही गोष्टी डेलिगेट करायला पाहिजे आपण, कारण की आपणच आपला पैसा सगळ्या गोष्टीसाठी वापरला ज्याच्यात आपली एक्सपर्टीज नाही आहे तर आपले पैसे वाया जाऊ शकतात. सो ह्या सगळ्या गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवू नका. हे ३ गोष्टी असतात, हे 3 खोटेपणे जे तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही हे केलं तरच तुम्ही बिझनेसमध्ये सक्सेसफुल होणार आहेत, तर असं नाही आहे. तर तुम्ही मला सांगा की तुम्ही असे कुठले गोष्टी ऐकले आहेत की जे तुम्हाला खोटे वाटतात आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास पण ठेवला होता. तर बिझनेस करायचा असेल तर ह्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने स्केल करू शकतात. आणि नक्की मी असं म्हणणार नाही की हे रेलेव्हंट नाहीये, पण हे तितकंच रेलेव्हंट आहे जितकी त्याची गरज आहे. सो त्या त्या बिझनेसच्या लेवलला तुम्ही ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, कन्सिडर केलं पाहिजे, and then you have to take the decision as per your capacity. So नक्कीच या गोष्टींवर लक्ष ठेवा आणि मी vyapari mitra म्हणजे की रोहित याला यूट्यूबवर नक्की फॉलो करा. Thank you.